तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता, तर आज आपण आलो तीनशे अंड्याची भुर्जी बनवणारा साई साईराज अंडा राईस कर्वेनगर येथे. तर बघू शकता माझ्या पाठीमाग गर्दी कशी झालेली आहे, एकदम जबरदस्त गर्दी झालेली आहे मित्रांनो. आणि खरोखरच तीनशे अंड्याची भुर्जी बनवतात ते आणि आपण लाईव्ह व्हिडिओ घेणार आहोत.
पण ते राईसवरती टाक भाऊ.
दादा, ह्या हमेशा असंच क्राऊड असतं का इथं?
हा भाऊ, असंच असतं दिवसभर, दिवसभर आपलं चालूच असतं क्राऊड.
आणि ॲड्रेस काय इथे?
इथं भाऊ पुणे कर्वेनगर कमिन्स कॉलेज पाशी कॅनल रोड भाजी मंडईमध्ये.
आणि रोज साडेतीनशेचे बनवता का साडेतीनशेच्या प्लस बनवता अंडे ब- भुर्जी वगैरे?
साडेतीनशे सी प्लस बनवतो.
बघू शकता, तीनशे अंड्याची भुर्जी बनवायला घेतलेली आहेत त्यांनी.
तर इथं अंडा भुर्जी खाण्यासाठी काही जण आले आहेत, आपण त्यांना पण विचारू.
दादा, काय घेतलं आता?
अंडा राईस घेतला होता.
हा.
पन्नास रुपयाला भारी अंडा राईस भेटतो इथं. लिंबू वगैरे कांदा वगैरे एकदम मस्त भेटतो. आमलेट भुर्जी वगैरे पण भारी भेटतो इथं. अं, साईराज अंडा भुर्जी सेंटर कर्वेनगर, एकदा या अवश्य भेट द्या, चांगला भेटतो छान. धन्यवाद.
हा.
तर अशा प्रकारे बनवणं चालू आहे मित्रांनो, जबरदस्त असं.
याला म्हणतो बँजो.
तर अंडा भुर्जी व्हायरल झालेली आहे, अख्खं महाराष्ट्रामध्ये वेड लावलेला आहे या माणसाने, जबरदस्त असं.
एक बटर एक कांदा मसाला दे, एक पिशवी दे इकडं. नाही, बटर नाही लागणार फक्त.
बँजो कुठे द्यायचं, कुणाला द्यायचं?
बस रे बाबा, लोक बघायला लागले ते गंमत तुला.
मी इंस्टावर घेऊ ना ते.
तिघ जण आहेत अंडे फोडायला, बघू शकता. एकदम एकशे ऐंशीच्या स्पीडनं अंडे फोडणं चालू आहे, कारण तीनशे अंड्याची भुर्जी वन टाईम बनवत आहेत. बघू शकता हात किती फास्ट चालू आहे त्यांचे. हा तर पैलवान खाट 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 फोडतोय ग्लासात आणि लगेच टाकतोय, बघू शकता स्पीड.
भाऊ, मला काय पाहिजे? अंडा राईस, अंडा भुर्जी. हे तिथनं अर्धा ट्रे. ऑर्डर द्या इकडं पटापट. काय पाहिजे? अंडा राईस किती? अंडा इकडं तिकडं तिकडं पण. अंडा राईस एक.
पलटी म्हणजे दोन्ही साईड भाजायचा का एक साईड?
दादा, किती अंड्याची बनवत आहे भुर्जी?
हा भाऊ.
किती अंड्याची भुर्जी बनवत आहे?
हे साडेतीनशेची भाऊ.
तर बघू शकता, साडेतीनशे अंड्याची भुर्जी एक साथ बनवणं चालू आहे. कढाई बघा किती मोठी कढाई आहे. आणि हे किती दिवसापासून म्हणजे चालू आहे?
हे पंधरा वर्षापासून आहे भाऊ चालू.
पंधरा वर्षापासून बनवणं चालू आहे सर.
हा.
तर बघू शकता, पंधरा वर्षापासून चालू आहे. एकदम जबरदस्त असं. आणि साडेतीनशेची भुर्जी म्हणजे अख्ख्या पुण्यामध्ये तर भेटत नाही असं मला तर वाटतंय. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तर कुठं ऐकलेलं नाही मी पण. तर आता बघूया तिथं. आणि
तर मित्रांनो, जबरदस्त असं बनवलेलं आहे आणि आपण पण ऑर्डर दिलेली आहे एक अंडा भुर्जी. बघूया टेस्ट करायला कशी झालेली आहे. मी यांच्याकडे अंडा भुर्जी आणि बटर लावून अ, भाजलेले पाव, कडक पाव होते आणि अंडा राईस पण टेस्ट केलेला आहे मित्रांनो. जबरदस्त आहे आणि क्वालिटी पण भारी आहे, म्हणून इथं लोक भरपूर गर्दी करतात. बघू शकता गर्दी कशी आहे, भरलेली आहे.
दोन राईस आणि चार भुर्जी पार्सल करा.
हा भाऊ, करतो.
दादा, तुम्ही म्हणजे हमेशा येता का इथं?
हो, मी अ, खूप आधीपासून येतो इथे. इथे क्वालिटी आणि क्वांटिटी खूप छान आहे.